समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
शुक्रवार दिनांक 6 जून रोजी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त भिलवडी गावामध्ये शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून दुग्धाभिषेक व जलाभिषेक, पुष्पवृष्टी व साखरपेढे वाटप करण्यात आले. पलूस तालुक्यातील भिलवडी येथे व्यापारी एकता असोसिएशन व ग्रामस्थांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा 352वा शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गावातील कर्तबगार महिलांनी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्यास दुग्धाभिषेक व जलाभिषेक केला. तसेच प्रमोद नेताजी जाधव यांनी गारद दिल्यानंतर कर्तबगार महिलांनी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करताच उपस्थितांनी शिवरायांच्या पुतळ्यावरती पुष्पवृष्टी करून अभिवादन केले. यानंतर शिवराज्याभिषेकाचा आनंद व्यक्त करताना उपस्थितांना साखर पेढ्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी गावातील विविध क्षेत्रातील कर्तबगार महिला, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी एकता असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्य यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्री छत्राधी छत्रपती श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.